दिशा परिस्पर्श सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे अध्यक्ष श्री प्रसाद रंगिले उर्फ गोलूभाई यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. आयोजक अजय कांबळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने शिस्तबद्ध पद्धतीने संपूर्ण नियोजन करत नागरिकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या मुख्य सोहळ्यात मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी शिवचरित्र, त्याग, शौर्य आणि नेतृत्व यावर भाषण देत उपस्थितांना प्रेरणा दिली. स्थानिक नागरिक, युवक, महिला आणि लहान मुलांनीही उत्सवात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. संस्थेच्या वतीने आरोग्य शिबिर याचाही नियोजन करण्यात आला होता. विशेषतः युवा पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि प्रेरणा मिळावी यासाठी शिवाजी महाराजांच्या गाथेवर आधारित नाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कामोठेतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. आयोजक अजय कांबळे आणि त्यांच्या टीमने शिस्तबद्ध व्यवस्थापन करत हा उत्सव यशस्वी केला. दिशा परिस्पर्श सामाजिक संस्थेच्या प्रयत्नांमुळे शिवजयंतीचा हा सोहळा नागरिकांसाठी अविस्मरणीय ठरला.
शब्द टाकलाय त्या त्या वेळेला मात्र दिशा परिस्पर्श सामाजिक संस्थेसाठी सर्वस्व पणाला लावलं या चेहऱ्याने. याबद्दल मी भाईंना विनंती करतो, भाई दोन शब्द.
सर्वप्रथम जय शिवराय. या एवढूसा छोटासा आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांवरती एवढा प्रेम आहे ना याचा, खरंच मनापासून मला अभिमान वाटतो याचा. म्हणजे प्रत्येक वर्षी कुठल्याच समाजात कुठल्याच समाजकार्य पण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येणार आहे म्हणून एवढा उत्सव आणि मनापासून आहे ना, एवढी तलमल असते ना याची, भाई मला हे करायचं ते करायचं जयंतीला. मी बोललो तुला काय करायचं ना ते कर, महाराजापासून आपल्याला जे वाटेल आपण सगळं करू, नाही झालं तरी आपण प्रयत्न करू, पण तुला जशी साजरा करायची तशी जयंती साजरा कर महाराजांची. आणि त्याचा म्हणून खूप अभिमान वाटतो, कारण एवढा महाराजांवरती त्याचा प्रेम आहे ना, खरंच मला त्याचा खूप कौतुक वाटतो.